महिलांसाठी सुवर्णसंधी. LIC विमा सखी बनून प्रति महिना 50,000 रुपये कमवा. आमचा पत्ता: धर्मराज प्लाझा, ऑफिस नंबर 8, PDCC bank शेजारी, नारायणगाव. धन्यवाद.
आज आपण तिखोलमध्ये उभे आहे. नगर कल्याण हायवेपासनं एक 7 किलोमीटर अंतरावरती आमचं गाव आहे तिखोल. तिथून पुढे पुढं किनी करंडी आणि भैरोबाची वाडी इकडे रस्ता जातो हा. तर एक वर्षापूर्वी पंतप्रधान सडक निधीमधून ह्या कामासाठी 7 कोटी रुपयाचा निधी पडला होता. तर निधी पडल्यानंतर काम सुरू झालं. काम सुरुवातीच्या काळात त्यांनी मुर्मीकरण असेल, CD work असेल, हे व्यवस्थित केलं. त्याच्यानंतर जो वरती जो लेअर द्यायचा असतो तो लेअर त्यांनी व्यवस्थित दिला नाही, कार्पेट म्हणतो आपण त्याला. पण त्याच्यानंतर आम्ही त्यांना वारंवार हे सांगत होतो की हे चुकीचं काम चाललंय, हे आम्हाला अशा पद्धतीचं काम नको आहे. आम्ही बंदही पाडलं होतं. त्याच्यानंतर जे कोण ठेकेदार आहेत त्यांनी इथं माणसं पाठवली होती, ते त्यांच्याशी बोलणं झालं ग्रामसभेत. ते बोलले की आमचं तुमचं जे आता काम चालू आहे ते चालू द्या, त्याच्यानंतर आम्ही त्याच्यावरती नवीन लेअर तुम्हाला टाकून देतो जर काही अडचण असेल तर. तर त्यांनी तसं न करता आता परत ह्या कामाची दुरुस्ती चालू केली. काम अतिशय निकृष्ट आहे. हाताने जर सहज एखाद्या माणसाने जर त्याच्या हात लावला तर सहज रस्ता वरती येतोय. एक वर्ष झाले या रस्त्याला, हे रस्ते अजून पुढे 10-15 वर्ष कसे टिकायचे? कुठेही दिशादर्शक वगैरे त्यांचे ते जे काही ॲरो वगैरे लावायचे असतात ते काही कुठंच नाही आहेत. आणि जे कामाची जे काही असतं, निधी किती आहे, त्याची जाडी किती आहे, कोणते थर काय आहे, त्या बोर्डवरती त्यांनी हे लावून पेंट लावून टाकलाय. कुठल्या प्रकारची माहिती नाही. नागरिकांच्या भावना एवढ्याच आहे की हा रस्ता लवकरात लवकर योग्यरित्या ठेकेदार म्हणले होते त्याप्रमाणे हा चालू व्हा, नाहीतर हे खड्डे बुजवण्याचे जे काही काम चालू आहे हे सध्या आम्ही स्थगित करतोय. ह्या खड्ड्यासोबतच मागून जर लेअर आला तर हे काम चालू आहे, नाहीतर हे काम ह्या ठिकाणी बंद करून टाकू.
करून देतो. एक वर्षानंतर हे परत फिरकला नाही आणि फोन सुद्धा घेत नाही ठेकेदार.
करून देत नाही मला काय
हा, आणि फोन केल्यानंतर आरेवारीची भाषा वापरतो ठेकेदार. चला पुढे तुम्हाला दाखवतो. पुढे भरपूर असे खड्डे, अशीच परिस्थिती आहे. भरपूर असे खड्डे पडलेले. संकेतराव काढा.
नाही जाते इकडे.
हे बघा पोपडे निघतात सगळे बघा. हे पार एकदम निकृष्ट दर्जाचं काम झालं.
म्हणजे काय खेळ आहे का?
पोपडे निघतात.
काहीच नाही आणि फक्त
हे बघा, हाताने डांबरी निघते.
हे बघा, हाताने हाताने डांबरी उचकती.
त्यांनी खड्डा उचकून दिलाय.
परिस्थिती एवढी खराब झालेली परिस्थिती.
हे बघा,
काढा, चांगला चांगला काढा,
हा बघा, हाताने डांबरी
पहा, योगेश मामा,
हा हे पहा आता इथं.
उचकतोय.
असं काय काय याच्यात मटेरियल आहे आणि काय,
आता बघा ही कोणत्या पद्धतीची डांबरी.
आणि येऊन चाचूगिरी करायची, नुसते खड्डे बुजवायचे, निघून जायचं.
खड्डे नका बुजू म्हणा.
निघून जायचं.
अख्खा निघणार, अख्खा निघणार, अख्खा अख्खा.
घ्या. हे काय याचा फायदाच काय या डांबरीचा?
बघा.
आणि एवढा खड्डा बुजायचं काम चालू होतं.
टिकाव आहे का त्याच्या हातात? हाताने निघत.
टिकाऊ सुद्धा लागत नाही, हातात निघत आहे. नाही नाही, त्यांचं आता खड्डा बुजायचं काम चालू होतं.
हा, टिकावाची फवारायची गरजच नाही राहिलेली.
याच्यापेक्षा वावरातले ढेकळं मोठे निघ हे होते.
अरे आकडा आता नाही उचलायची.
काय हा? त्यांचं काम बुजायचं तेवढं चालू होतं ना आता पण. त्यांनी बघा ना, फुटल्याला बुजलं का त्यांनी फक्त चालू खड्डा घेतलाय.
मग हे असे पॅच काढलं पुढे लगेच तयार आहे ना. एक पावसाळा झाला त्याच्यावर काम करून.
आणि ठेकेदारांनी गावात येऊन
आपण आता तिखोल करंडी रोडवर उभे आहोत. तत्कालीन लोकप्रतिनिधींनी ह्या रोडवर निधी टाकलाय. स्वातंत्र्य काळानंतर पहिल्यांदा निधी पाळला. निधीचं काम अत्यंत निकृष्ट दर्जाचं झालेलं आहे. तीन गावांच्या जाण्या येण्यासाठी हा मुख्य रस्ता आहे. याला पारनेरची कनेक्टिव्हिटी आहे, टाकळीशी आहे, पण रस्त्याचं काम अत्यंत निकृष्ट दर्जाचं आहे. आता
तुमची प्रामुख्याने ग्रामस्थांची काय मागणी आहे या रस्त्याला धरून?
त्यांनी त्यावेळेस बी ग्रामस्थांनी काम असंच बंद पाडलं होतं. तर ते देवकर कॉन्ट्रॅक्टरने ग्रामसभेत येऊन त्यांच्या लेटरवर ग्रामसभेत दिलं की बुवा मी ह्या रोडचं आता काम होऊ द्या, एक वर्षानंतर मी तुम्हाला कार्पेट करून देईल पूर्ण. पण आता त्यांनी फक्त दुरुस्तीचं काम हाती घेतलं, कार्पेटचं काम काय हाती घेतलं नाही. आमची आता मुख्य मागणी अशीच आहे का त्यांनी कार्पेटचं रोड पूर्ण करावा, अन्यथा रोड बंद राहावा. आम्ही पूर्ण कंप्लीट होऊन देणार नाही, हाही अशी परिस्थिती. आणि ते माहिती पालकाला पण त्यांनी चुना लावलाय. निधी किती काय होता, काय त्याची हे होती, स्केल होती, त्याच्यावर सगळ्या आता कलर दिलाय. कलर देण्याचं कारण काय?
रस्त्याचं काम सुरू होतं त्यावेळेस तुम्ही काय प्रामुख्याने काय त्यांच्याकडं?
बंद पाडलं होतं काम हे असंच ह्याच बंद पाडलं होतं.
सर्व ग्रामस्थांनी एकत्र येऊन हे काम बंद पाडलं होतं. पर त्यावेळेस त्यांनी आम्हाला ग्रामसभेत आले, त्यांनी म्हणले या तुम्हाला एक वर्षानंतर पावसाळा चालू असल्यामुळे म्हणले पावसाळा संपल्याच्या नंतर तुम्हाला हे काम आम्ही पूर्ण एक कार्पेटचा लेअर टाकून देतो. त्याच्यानंतर वेळोवेळी आम्ही त्यांच्याकडे फोन केले वारंवार, तर त्यांनी काही प्रतिसाद दिला नाही आणि मग ते काम तसंच राहून गेले. आणि आता एक पाऊस झालाय, सगळं काम एकदम निकृष्ट दर्जात झाले. सगळ्या हाताने कुणी काही बी ना पापुडे उठू राहिले डांबरीची. आता तुम्हाला दाखवलं तसं त्या मामाने दाखवले, सगळे पापुडे निघू राहिले सध्या डांबरीची.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या.
राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.